प्रवास करत या ठिकाणी पवन शेठ गायकवाड बलवडी या मैदानामध्ये उपस्थित आहेत. आपलं सर गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक 8 पळतोय. 8 मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेली. दोघं पळतायत, दोघात लढत चालू. आड्याल छब्या आणि पड्याल बलमा दोघात लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गड क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बलमा प्रसन्न पलवान बाजीराव शेठ माने घरणिकी अक्षय मोरे गोडोली या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर वाचणाऱ्या प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकराचा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. या गाड्या सोडा गेले बाहेर न्या.
सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारकरांचा सातारा एक्सप्रेस हरिण उर्फ डावीला पळाला बलमा आणि उजवीला पळाला बाजीराव शेटमाने गर्निकीकरांचा छब्या. छब्या आणि बलमाची सुंदर अशी गाडी पळवली. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी गाडी सेमीला पात्र घ्या.